प्रत्येकाला इथे गर्व आहे, मी आहे तर सर्व आहे. पण कुणावाचून कुणाचं राहत नसतं. आदर कर सर्वांचा, हाच मानव धर्म आहे. प्रेमाने जोडलेली चार माणसं आणि त्यासाठी लागणारे दोन गोड शब्द, हे वैभव ज्याच्याजवळ आहे तोच या जगात खरा श्रीमंत आहे. आपण जिथे आहोत तिथे राहिलो तर आपली योग्यता वाढत नाही, तर कमी होते. आपण प्रयत्न करत राहिलो तर त्याचा विकास सुरू होईल. माणूस दुसऱ्यांची कणभर चूक जगभर पसरविण्याचा प्रयत्न करतो आणि आपली मनभर चूक लबाडीच्या चादरीने झाकण्याचा केविलवाणा प्रयत्न करत राहतो. शब्दातूनच प्रत्येक भावना जर व्यक्त झाली असती तर काही भावनांना अश्रूतून येण्याची गरज भासली नसती. माणूस एकाच कारणामुळे एकटा पडतो, आपल्या माणसांना सोडण्याचा सल्ला तो परक्या माणसांकडून घेतो. त्रास असतानाही प्रामाणिक राहणं, संपत्ती असूनही साधं राहणं, राग असूनही शांत राहणं, अधिकार असूनही नम्र राहणं, यालाच आयुष्याचं मॅनेजमेंट म्हणतात. आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपला स्वाभिमान हीच आपली श्रीमंती. समोरच्याची बोलण्याची इच्छा नसेल तर त्याच्या पुढे पुढे करून स्वतःचं महत्त्व कमी करून घ्यायचं नाही. जोपर्यंत स्वतःच्या कुटुंबाचं पोट भरून शिल्लक काही उरत नाही तोपर्यंत तरुणांनी समाजकार्याच्या आणि राजकारणाच्या नादी लागू नये. आयुष्यात चार वेदांचा अर्थ माहीत नसला तरी चालेल, पण समजदारी, जबाबदारी, इमानदारी आणि दुनियादारी या चार शब्दांचे अर्थ समजले तरी जीवनाचे सार्थक होते. तुम्ही कितीही चांगले राहा, कितीही चांगले काम करा, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जी व्यक्ती तुम्हाला चुकीचं समजते ती मरेपर्यंत तुम्हाला चुकीचंच समजणार. कारण दृष्टीचे ऑपरेशन होऊ शकते, दृष्टिकोनाचे नाही. चार चौघात बापाची मान खाली गेली नाही पाहिजे असे लेकीन जगावं आणि आईवडिलांना कुणापुढे हात पसरण्याची पाळी येऊ नये असे मुलाने जगावं. कोणाचे कान भरून आणि कोणाबद्दल काड्या करून कधीच स्वतःचं अस्तित्व निर्माण होत नाही. आयुष्यभर राज्य करणाऱ्यासाठी मनाचा मोठेपणा आणि निमित्तता साफ असावी लागते. एका विचारवंतांना विचारलं, व्यक्ती आध्यात्मिक आहे हे कसं ओळखावं? ते सहज बोलून गेले, ज्याचं देण्याघेण्याचं माप एक आहे त्यालाच आध्यात्मिक समजावं. बाह्य रूपावर काय आहे असं म्हणण्यात काही अर्थ नाही. अंतरंगाचा विचार करायची वाट बाह्य रूपावरूनच जाते. दिसण्यात काय आहे, माणसाचं मन पाहावं, हा युक्तिवाद बुद्धीचा, तो मनाचा कौल नाही.
चूक नसतानाही जवळचे विरोधात जातात तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा. हे कलियुग आहे, इथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला तोडलं जातं. शंकेला इलाज नाही, स्वभावाला औषध नाही, चारित्र्याला प्रमाणपत्र नाही, शब्दापेक्षा काही तिखट नाही आणि मौनासारखं उत्तम साधन नाही. पण त्यासाठी स्वतःवरती विश्वास ठेवा. मग एक दिवस असा येईल की घड्याळ दुसऱ्याची असेल, पण वेळ तुमची असेल. वाट दाखवणारेही पुष्कळ आणि लपवणारेही, परंतु वाटच नसताना ते निर्माण करून त्यावर बोट धरून चालायला लावणाऱ्यांना कुठलीच उपाधी पुरेशी नसते. त्यांच्यापुढे फक्त नतमस्तक व्हायचं असतं.